पुण्यातील नवले पूल हा अपघाताच्या घटनांसाठी खूप प्रसिद्ध आहे. मागील काही वर्षांपासून इथे सातत्याने अपघात घडत असतात. शनिवारी पहाटे पुन्हा एकदा नवले पुलाजवळ एक भीषण अपघात घडला आहे. बातमी सविस्तर पाहूया. मराठी चॅनल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. मिळालेल्या माहितीनुसार कारमधील तरुण मित्राच्या वाढदिवसानिमित्त पार्टीसाठी गेले होते. पार्टी झाल्यानंतर हे सहाही तरुण स्विफ्ट कारने परत आपल्या घरी चालले होते. दरम्यान नवले पुलाजवळ गेले असता त्यांच्या स्विफ्ट कारला अपघात झाला. भरधाव वेगात असणाऱ्या कारने एका खासगी बसला पाठीमागून जोरदार धडक दिली. हा अपघात इतका भीषण होता की दोन तरुणांचा जागीच मृत्यू झाला तर इतर चार जण गंभीर जखमी झाले. अपघातानंतर आसपासच्या लोकांनी तातडीने घटनास्थळी धाव घेतली आणि घटनेची माहिती पोलिसांना दिली. पोलिसांनी जखमींना जवळच्या स्थानिक रुग्णालयात उपचारासाठी दाखल केलं आहे. सध्या सर्वांवर उपचार सुरू असून मित्राच्या वाढदिवसाला गेलेल्या तरुणांचा अशा प्रकारे दुर्दैवी अंत झाल्याने हळहळ व्यक्त केली जात आहे. या घटनेची दखल पोलिसांनी घेतली आहे. ज्यावेळी अपघात घडला तेव्हा कार चालकाने मद्यप्राशन केलं होतं का? हा अपघात नेमका कशामुळे झाला याचा शोध पोलीस घेत आहेत.